हरितालिकेच्या पूजेसाठी साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, ताम्हण, पळी, भांडे, पाट, गंध, अक्षदा, बुक्का, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, कापूर, निरंजन, विड्याची पाने 12, कापसाचे वस्त्रे, जानवे, सुपाऱ्या, फळे, नारळ, गोडखोबरे, बांगड्या, फणी, गळेसरी, पंचामृत साहित्य, खारीक, बदाम, वाळू भांडे भरून, शंख व घंटा, सौभाग्यवायन, तांदूळ, नारळ, फळ, सुपली, आरसा, फणी, हिरव्या बांगड्या, हळद, कुंकू डब्या, सौभाग्यवात, सर्वसाधारण लागणाऱ्या सर्व प्रकारची फुले व पत्री, अशोकची पाने, आवळीची पाने, दुर्वांकूर, कन्हेराची पाने, ब्राह्मीची पाने, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने, बेलाची पाने, धोत्र्याचे फळ, चाफ्याची फुले, केवडा, कन्हेराची फुले, बकुळीची फुले, धोत्र्याची फुले, मोगऱ्याची फुले, शेवंतीची फुले, पारिजातकाची फुले, जास्वंदीची फुले, काट्या कोरट्याची फुले, तुळशीच्या मंजिऱ्या, कर्दळीची फुले तसेच उपलब्ध होतील ती फुले. हरतालिकेची पोथी दान देण्यासाठी असावी. आता हरतालिका पूजा करण्याची विधी. ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावावे, रांगोळी काढायची, नंतर तेथे चौरंग मांडायचे, त्याच्यावर स्वच्छ वाळूचे महादेवाचे लिंग पार्वतीसह स्थापित करायचे. एवढे झाल्यानंतर सर्वप्रथम गणपती ताम्हणात ठेवून त्यास स्नान घालावे. स्वच्छ शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. स्नान घालताना म्हणावे, कामधेनू समद्भुतं परतं पावनं पयः तेन स्नानं कुरु न्यतवं हेरं गणनायका. पयः स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयासि. पयोदही धृतं चैव मधु शर्करायायुतं पंचामृत स्नान समर्पयामी. पंचामृताने स्नान घातल्यानंतर पुन्हा शुद्धोदक स्नान घालावे. शुद्धोदक स्नान समर्पयामी, अक्षता समर्पयामी. गणपतीस चौरंगावर ठेवावे, हात जोडून नमस्कार करावे व म्हणावे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्री महागणपतये नमः. गंधपुष्प समर्पयामी. हरतालिका हे vrat मनासारखा जोडीदार मिळावा व सद्गुणी संतान प्राप्ती व्हावी म्हणून आहे. श्री गणेश पूजेनंतर घंटापूजन करावे. घंटेस ताम्हणात घेऊन स्नान घालावे व म्हणावे, आगमार्थ तू देवाना गमनार्थ तू रक्षासाम, पूर्वे घंटाखम तप्रदेव ज्ञानलक्षणम. श्री घंटा देवे नमः. गंधपुण्य समर्पयामी. शिवलिंग व पार्वती पूजन. चौरंगावरील शिवलिंग व पार्वतीस गंगास्नान घालावे. स्नान घालताना म्हणावे, बसा बसा गौराई, बसू कशी एकली, माझी सखू रुसली, माझ्या सखूची धानगड वेणी, बुरुजाखाली तपलं पाणी, अंग धुवा गौराई राणी, 32 फुलाचा एकच हार, गौराई माझा नमस्कार. मुख्य म्हणजे हरितालिका ही पूजा दोघींनी मिळून करायची असते. जर एकटीच महिला असली तर तिने सोबत सुपारी ठेवून पूजा करायची असते आणि सर्व पूजा सामग्री ओम नमः शिवाय म्हणून समर्पित करायची. एकाग्र चित्ताने हरितालिका ध्यान करावे व म्हणावे, विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाय नमः, क्षमोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, नरसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, अच्युताय नमः, हरये नमः, जनार्दनाय नमः, श्रीकृष्णाय नमः. मनोभावे नमस्कार करावे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पूजा समाप्तीनंतर आरती करून व्रतकथा वाचावी. हरतालिकेच्या पूजेमध्ये दिवा अखंड तेवत लावला जातो, म्हणजेच की उद्यापनापर्यंत तो दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. या दिवशी रात्री महिला व कुमारिका रात्रभर जागरण करतात आणि टिपऱ्या, झिम्मा, फुगडी असे खेळ खेळतात. या व्रताने स्त्रियांचे सौभाग्य वाढते. कुमारिकांना मनोइच्छित वर मिळतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उद्यापन करायचं. पूजन वेळेस वाहिलेली सर्व पत्री एका टोपलीत भरावी. सुवासिनीची ओटी भरावी. तिच्या ओटीत प्रस्तुत पुस्तकाची एक प्रत पण टाकावी. नंतर दीप प्रज्वलित करून मनोभावे पूजा करावी व आरतीनंतर महानैवेद्य दाखवावा. मग पूजा विसर्जन करावी. टोपलीत ठेवलेली पूजापत्री गंगेत किंवा विहिरीत सोडावी. शुभम भवतु. अशा प्रकारे हरतालिकेची पूजा संपन्न झाली.
हरितालिका मातेची कथा प्रारंभ. सूत शौनकादी ऋषी तपस्वी आपल्या आश्रमात विराजमान झाले असता सर्व ऋषी सूत ऋषी प्रश्न करताहेत की हे देवा, पतिव्रतेच्या मंगल मानल्या जाणाऱ्या सौभाग्याच्या व्रतात vrat कोणते केले असता त्यायोगे जन्मजन्मानंतर त्या पतिव्रतेला आपल्या परमप्रिय अशा पतीचीच सेवा मिळते व सेवेचे सौभाग्य प्राप्त होते, ते आम्हा सर्वांना श्रवण करण्याची इच्छा आहे. कृपा करून उत्तम कथा सांगावी. सुताने देवाधीश श्री शंकराचे स्मरण केले. त्याचवेळी तिथे आले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी त्याच मार्गाने कैलास पर्वतातून तिथे आले. त्यांचे सर्वांनी स्वागत व पूजा केली. तेव्हा त्यांना सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य तुमचे भाग्य की आता ही कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्य वैभव व पतिव्रतेला महान स्थान प्राप्त करून देते अशी दिगंबराच्या स्वमुखाने ऐकली. ती आता सूत सनदिक मुनींनो, तुम्ही शांत चित्ताने ऐका. एके दिवशी पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं vrat कोणते? श्रम थोडे आणि पुष्कळ असं एखादं vrat सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हे प्रिये, जे vrat अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक अत्यंत उत्तम प्रतीचे vrat मी तुला सांगतो, त्याचे तू श्रवण कर. जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे vrat सर्वात श्रेष्ठ vrat आहे. तू माझी अत्यंत प्रिय असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्धासन मिळाले ते vrat तुला मी सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्तनक्षत्रयुक्त असली म्हणजे त्या दिवशी हे vrat केले की सर्व पापांपासून मनुष्य प्राणी मुक्त होते. ही पूजा सर्व सुवासिनींनी तशीच कुमारिकांनी सुद्धा करण्याची असते. पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतांमध्ये उत्तम असे जे vrat मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा आहे. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवन नावाचा एक अतिसुंदर असा पर्वत आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. तसेच तो अनेक प्रकारच्या भूमींनी युक्त आहे. तसेच तो नाना प्रकारच्या पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारच्या मृगांनी चित्रविचित्र युक्त आहे. अशा पर्वतावर तू मोठे कठीण तप तुझ्या लहानपणी केलेस. 64 वर्षे तू झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस. माघ महिन्यात उदकांत मग्न होऊन राहिली. वैशाखात पंचग्नी साधन केली. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसलीस. याप्रमाणे अनेक वर्षे गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परमकष्टकारक असे ते तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखी झाले.
आता आपली ही सुंदर कोमल कन्या कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, हे हिमराजा, मी आज इथे का आलो ते आता मी तुला सांगतो. मला येथे भगवान विष्णूनेच पाठवले आहे. कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी तेव्हा स्त्रियात रत्नभूत जी तुझी कन्या आहे ती तू योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्म, शिव इत्यादी देवांमध्ये विष्णूसारखे कोणीच नाही. याकरिता तुझी ही सुंदर कन्या त्यांना द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविला आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नारद लगेच तेथून गुप्त झाले आणि शंखचक्रादी विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे. तुमचा विवाह ठरवून आलो आहे. विष्णूशी संभाषण करून नारद तेथून मार्गस्थ झाले. इकडे हिमाचल अत्यंत आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुला विष्णूला द्यावी असा मी निर्णय घेतला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून तू रागवलीस आणि अत्यंत दुःखित होऊन तू जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तुझी सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी का झाली आहेस ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मी तुला साधून देईल. यात शंका बाळगू नकोस. पार्वती म्हणाली, सखी, तू माझ्यावर फार प्रेम करतेस, तेव्हा माझ्या मनात काय आहे हे मी तुला सांगते. महेश्वरालाच माझा पती करावा असा माझा निश्चय आहे. माझ्या पित्याने माझे लग्न दुसरीकडे ठरवले आहे, म्हणून मी आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वचन ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात जाऊन आपण राहूया. मग तुझ्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे तुझा पिता हिमाचल सर्वत्र फिरून तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली असावे बरे? देवांनी किंवा दानवांनी किंवा किन्नरांनी? नारदाजवळ मी तुला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? इकडे तुम्ही सखीसह घरातून जी निघालीस ती जाता जाता मोठ्या घोर अरण्यात आलीस. तेथे तुला एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आठवली. त्या गुहेत तू तुझ्या सखीसह जाऊन उपास केलास. तिथं तू तुझ्यासह माझे वाळूचे लिंग स्थापित केले. नंतर नाना प्रकारचे पुष्प आणि फळांनी तू माझी पूजा केली. रात्री तू आपल्या सखीसह तेथे गीतवाद्ययुक्त जागरण केलेस. नंतर मी तिथं आलो आणि तुला मनोइच्छित वरदान मागण्याकरिता सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी स्वीकार केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती पूजा आपल्या सखीसह विसर्जन केलीस. नंतर तू आपल्या मैत्रिणीसह उपवासाचा पारायण केला आणि इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला रागावून या घोर अरण्यात येण्याचे कारण विचारले.
मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिले. नंतर तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी त्यांनी चांगले मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला hartalika vrat असं म्हणतात.
hartalikechi aarti. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वसशी जशी यज्ञ माहेराशी, तेथे अपमान पावशी यज्ञकुंडी गुप्त होशी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. रिगशी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरशी उठा उठी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहु पोषणे शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी हे vrat करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. जय देवी हरतालिके.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.